सांगली येथे पोलिसांच्या शेतकरी मारहाणीच्या निषेधार्थ सर्वपक्षीयांचे जेलभरो आंदोलन. शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि वकिलांना पोलीस उपाधीक्षक धीरज पाटील यांच्याकडून मारहाण झाल्याचा प्रकार मंगळवारी घडला होता. या घटनेनंतर जिल्ह्यात तीव्र संताप व्यक्त होत आहे. आज या विरोधात सांगलीमध्ये भाजप वगळता सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यासमोर यावेळी पोलीस आणि राज्य सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांना पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच आंदोलकांना मारहाण करणाऱ्या पोलीस उपाधीक्षक धीरज पाटील यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली. यानंतर जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी सुमारे 100हून अधिक जणांना ताब्यात घेऊन सोडून दिले.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात आणि पोलिसी दडपशाहीचा निषेध म्हणून आज सर्व पक्षांच्या वतीनं, सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं, मध्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, मनसे, शेकाप, शिवसेना, शहर सुधार समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा या सगळ्या पक्ष, प्रामुख्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि सगळे पक्ष या सगळ्यांच्या वतीनं हे आंदोलन, जेलभरो आंदोलन करण्यात आलं. त्या आंदोलनाला सगळ्या पक्षाच्या प्रमुख लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि हे आंदोलन यापुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं तीव्र करण्यात येईल.